जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवां भवानी सहितं नमामि। कर्पूर नीरांजन दीप दर्शामि समर
महादेव समर्पयामि। श्री दत्तात्रय देवता
गणपती चरण डोळ्याला पाय सगळे मोठ्यानं त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। कायेन वाचा मनसेन्द्रिया वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि। अच्युतं केशवं नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवाय श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। जगन्मय
प्रथमान्यासमन्ना महिमा
सचन्द यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे। समे कामान् काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु। कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्याय ईशात् सार्वभौम सार्वायुष्यकान्तादा परार्धात पृथिव्ये समुद्रपर्यन्तायाम्
एकराळिति
तदप्येष श्लोको विगतो मरुता परिवेष्टारो मरुतस्यावसन्नग्रहे आवीक्षितस्य कामप्रे
विश्वे देवा सभासदैति।
एकदन्ताय
विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्।
नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो श्री प्रचोदयात्. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो श्री दत्तात्रय प्रचोदयात्. अत्रिनंदनाय अनसूयाय पुत्राय श्री परमेश्वर दत्तात्रय प्रचोदयात्.
ओम प्राणाय नमः, प्राणाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. श्री दत्तात्रय देवताभ्यो नमः. पाणी खाली सोडावं, मध्ये प्रसाद उचला देवाला.
देवाला नैवेद्य दाखवायचा, प्रसाद ग्रहण करा म्हणून प्रार्थना करायची.
उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः, नैवेद्यं समर्पयामि. नमस्कारं करोमि.
चरण. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बोला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा.
दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. महिला टाळी वाजवा की. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. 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 पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. संत कुर्मदास महाराज की जय. अवधूत चिंतना अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सुखी भव, अन्नदाता सदैव सर्व काळ सुखी भव. सुरू करा. असो नाही तर ते जेंट्स असो, काही फरक पडत नाही. जसं अन्नदान गरजेचं आहे तसं एक शीतही वाया जाणार नाही. उभारून खायला लावलं जातं. त्यामुळं भरपूर घ्या, मागून घ्या. याच्या मागचा उद्देश एकच आहे की जे करता अन्नदान ते वाया नाही गेलं पाहिजे. केलेल्याचं ज्या करणारे अन्नदाते आहेत आजचे मंगेश चव्हाण म्हणून आहेत, गाव त्यांचं तुळजापूर आहे. मागच्या गुरुवारी येऊन गेले. आज वाढदिवस होता त्यांचा. वाढदिवसानिमित्त त्यांनी आजची अन्नदान सेवा दिली. मंगेश तुळजापूर त्यांच्याकडून आजची अन्नदान सेवा होती. त्या दत्तभक्ताला वाढदिवसाच्या एवढ्या खूप खूप शुभेच्छा. त्या सर्व मनोकामना दत्तगुरूंनी पूर्ण करो. आपल्यालाही जर वाढदिवसानिमित्त अन्नदान सेवा करायची असेल तर 7,500 खर्च येतो. नाही जमलं तर तेलाचा डबा, तांदूळ, डाळ त्या अन्नछत्रालयाच्या देऊ शकता किंवा स्कॅनर कोडला तुम्ही डायरेक्ट ट्रस्टीच्या पैसे टाकू शकता. अन्नदान वाढदिवस असे किती करता, काही करता, केक का कुठं बसून का, त्यापेक्षा एक वाढदिवस दत्तगुरूंच्या चरणी घरातल्या एका सदस्याचा एका कुठल्याही वारी येऊ द्या, गुरुवारी वाढदिवस अशा पद्धतीने साजरा करा. आपलाही सहभाग नोंदवा यामध्ये. झाल्यावर दादा सूचना सांगतो पुढच्या.